जेव्हा आपण एखाद्या प्रॉब्लेममध्ये असतो ना, तेव्हा आपले विचारसुद्धा निगेटिव्ह होतात आणि मग आपण अजून जास्तच प्रॉब्लेममध्ये अडकत जातो. म्हणून जेव्हा कधी कुठल्या प्रॉब्लेममध्ये असाल तेव्हा उगाचच कोणाचंही ऐकत बसू नका. लोक पॉझिटिव्ह गोष्टी कमी आणि निगेटिव्ह गोष्टी जास्त बोलतात किंवा सांगतात. म्हणून फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रॉब्लेमवर मात करा. लाईफमध्ये सगळं संपलं असं कधीच होत नसतं. ती वेळ तशी असते, त्यामुळे आपल्याला तेव्हा तसं वाटत असतं. तुमचं जेवढं स्वप्न मोठं असणार तेवढा तुमचा प्रवास कठीण असणार, हे लक्षात घ्या. जेव्हा सगळे असतानासुद्धा खूप एकटं एकटं वाटतं तेव्हा कोणाशीच बोलण्याची इच्छा राहत नाही. सतत खूप निगेटिव्ह फिलिंग येत असतात. ज्यांच्यावर खूप विश्वास असतो तेच लोक हर्ट करतात. पण ठीक आहे, हेच दिवस तुम्हाला माणसांची ओळख करून देत असतात. शेवटी आपणच असतो स्वतःला सांभाळणारे, त्यामुळे पुढे चालत राहायचं. जर कधी एकटं वाटलं, कोणी सोबत नाही अशी जाणीव झाली, सगळेच इग्नोर करतात असं वाटत असेल तर स्वतःला सांगा, तुम्हाला कोणाचीच गरज नाही. तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी हँडल करू शकता. फक्त थोडे दिवस जाऊ देत, मग होईल सगळं व्यवस्थित. आयुष्यामध्ये अशी पण एक वेळ येईल की आपण तुटून जाऊ, पूर्णपणे खचून जाऊ, काही सुचणार नाही की काय करायचं आहे. तेव्हा फक्त एकच गोष्ट तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकते आणि ती गोष्ट म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास की मी हे करू शकतो. मग बघा, जगातील कितीही मोठं संकट असू दे, त्यातून तुम्ही नक्कीच यशस्वीरित्या बाहेर पडाल. कोणीच नसतं कोणाचं असं आपल्याला तेव्हाच वाटतं जेव्हा आपल्याला मदत लागल्यानंतर कोणीच मदत करत नाही. त्यामुळे आपण मुळात कोणाकडून अपेक्षा ठेवायचीच नाही. तुमच्या लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम असू देत, ते फक्त आणि फक्त तुम्हाला स्वतःला सोडवायचे आहेत. दुसरे लोक येतील, तुम्हाला प्रॉब्लेममधून बाहेर काढतील, तुम्हाला मदत करतील असा विचार अजिबात करू नका, कारण लोकांना दुसऱ्याची मजा बघायला जास्त आवडतं. त्यामुळे स्वतःच्या लाईफचे प्रॉब्लेम स्वतः सोडवा. क्षेत्र कोणतंही असो, आयुष्यामध्ये कष्टाला पर्याय नसतोच आणि तुमचे कष्ट जर प्रामाणिक असतील तर यशालाही पर्याय नाही. जर तुम्हाला कोणी इग्नोर केलं तर वाईट वाटून घेऊ नका, कारण लोक तेव्हाच इग्नोर करतात जेव्हा ते तुमच्या यशापर्यंत पोहोचू शकत नसतात तेव्हा. असेच पॉझिटिव्ह आणि चांगले विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.